शिष्टांची लक्षणे. एकनाथ 1533 ते 1599 श्रेष्ठ संत कवी. त्यांनी महाराष्ट्रात भागवत धर्माचा प्रसार केला. एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, रुक्मिणी स्वयंवर हे ग्रंथ. अभंग, भारुडे व गवळणी इत्यादी त्यांच्या रचना एकनाथ गाथा या ग्रंथात संग्रहित केल्या आहेत. या ओव्या नवनीत मधून घेतल्या आहेत. एकनाथांनी खालील ओव्यातून शिष्टांची लक्षणे सांगितली आहेत. पडता वानरांचे अनुमोदन, स्वये पुसे रघुनंदन. शिष्ट पाठवावा कोण, तो निवडोनी सांगा मज. शिष्ट नसावा महाभ्याड, शिष्टे न धरावी भीड. शिष्ट बोलका सुघड, निवडा प्रौढ निज बुद्धी. शिष्ट पाहिजे चपळ चतुर, देऊ जावे प्रत्युत्तर. राहोनिया धुरे समोर, स्वामी कार्य साधक. हनुमान म्हणे रघुनंदना, वानर वीरांची गणना. वीरपद्मे संख्या जाणा, आंगवणे अतिबळी. याही माझी वाळीसुत, अंगद बळे विख्यात. रावणाचे सते आंत, अतिसमर्थ बोलावया. अंगद बोलोनी निघोट, अंगद वीर धीर सुभट. गांजू शके दशकंठ, तोची शिष्ट योजावा. ह्या ओवीतून शिष्टांची लक्षणे अगदी छान अशा पद्धतीने मांडल्या आहेत. शिष्टाची लक्षणे ही कविता, ह्या ओवी तुम्हाला कशा वाटल्या तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.